नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI आपलं स्वागत. मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची अपहरण करून निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या हत्येचे पडसाद जे आहेत राज्यामध्ये उमटले, देशभरामध्ये या हत्येचे पडसाद उमटले. राज्याच्या हिवाळी अधिवेशनामध्ये सत्ताधाऱ्यांसह विरोधी पक्षांनी हा मुद्दा उचलून धरला. त्याचबरोबर संसदेमध्ये बजरंग सोनवणे जे आहेत बीडचे खासदार, त्यांनी सुद्धा हा मुद्दा उचलून धरल्याचं पाहायला मिळालं. या प्रकरणामध्ये कठोरात कठोर जेही संतोष देशमुख यांचे मारेकरी असतील त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी सत्ताधाऱ्यांसह विरोधी पक्षातील आमदारांनी सुद्धा केली. आणि या प्रकरणामध्ये निवेदन देताना राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी निवेदन दिलं की या प्रकरणामध्ये SIT स्थापन करण्यात येईल आणि त्याचबरोबर न्यायालयीन चौकशी सुद्धा करण्यात येईल. जर आपण पाहिलं तर मागील 4 दिवसांपासून सीआयडीचं जे पथक आहे ते मसाजोगमध्ये दाखल झालेलं आहे. या प्रकरणाचा तपास करत आहे. या प्रकरणामध्ये जर आपण प्रामुख्याने जर बघितलं तर 3 गुन्हे आहेत. पहिला गुन्हा जो आहे तो खंडणीचा गुन्हा आहे. त्यामध्ये जर वाल्मिक कराड असेल, सुदर्शन घुले असेल, विष्णू चाटे या तिघांवरती खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर सुरक्षा रक्षकाला झालेली मारहाण त्या प्रकरणी सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर आणखी एक महत्वाचं म्हणजे संतोष देशमुख हत्येप्रकरणी 7 जणांवरती जो आहे तो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये जर पाहिलं तर 4 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे, त्यांची चौकशी सुरू आहे. परंतु या प्रकरणातील इतर 3 आरोपी अद्यापही फरार आहेत. आणि महत्वाचं म्हणजे या प्रकरणामध्ये सीआयडीचं पथक हे तपास करत आहे. या तपासाचा आज चौथा दिवस आहे. परंतु काल जर पाहिलं तर आपण काल अत्यंत महत्वाच्या घडामोडी घडल्या आणि त्याच अनुषंगाने आजचा आपला चर्चेचा विषय आहे संतोष देशमुख हत्या प्रकरणी वाल्मिक कराड सीआयडीच्या रडारवर मागील 24 तासात काय काय घडलं. जर आपण पाहिलं सीआयडीच्या पथकाला मागील 24 तासामध्ये अत्यंत महत्वाचे पुरावे मिळालेले आहेत. सीआयडीचं पथक ज्या पद्धतीनं जर आपण पाहिलं लातूरमध्ये संतोष देशमुख यांच्या हत्यारांना फाशी द्या या मागणीसाठी मोठा मोर्चा निघाला. बीडमध्ये सुद्धा मोठा मोर्चा निघाला. त्या बीडमधील मोर्चामध्ये सर्व पक्षीय आमदारांनी असतील, त्याचबरोबर सर्व संतप्त नागरिकांनी संतोष देशमुख यांचे जे हत्यारे आहेत त्यांना फाशीची शिक्षा द्या, कठोर शासन द्या, या प्रकरणाचा जोही मुख्य सूत्रधार असेल त्याला पकडा अशी मागणी केलेली होती. परंतु त्याच अनुषंगाने जर आपण पाहिलं तर सीआयडीचं पथक हे अत्यंत वेगाने या प्रकरणाचा तपास करतंय, वाल्मिक कराडपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करते आणि त्याच अनुषंगाने सीआयडीच्या पथकाने 100हून अधिक जणांची जी आहे ती चौकशी केलेली आहे. त्यामध्ये जर आपण पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाचे जे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांची सुद्धा चौकशी केलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ज्या आहे युवती प्रदेश अध्यक्षा संध्या सोनवणे यांची सुद्धा चौकशी केलेली आहे. त्याचबरोबर एकूण 100हून अधिक जणांची चौकशी केलेली आहे. वाल्मिक कराडची जी पत्नी आहे त्या पत्नीची सुद्धा चौकशी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर त्याच्या संबंधित ज्या 2 महिला आहेत त्या 2 महिलांची सुद्धा चौकशी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर वाल्मिक कराडचे तर 2 बॉडीगार्ड आहेत त्यांची सुद्धा चौकशी करण्यात आलेली आहे आणि या प्रकरणाचा तपास सीआयडीचं पथक हे वेगानं करताना दिसून येते. आणि दुसरी एक महत्वाची बाब म्हणजे सीआयडीच्या पथकाला मागील 24 तासात महत्वाचे पुरावे सापडलेले आहेत. सीआयडीच्या पथकाला एक ब्लॅक कलरची फोर व्हीलर गाडी सापडलेली आहे आणि त्या फोर व्हीलर गाडीमध्ये जर आपण पाहिलं तर त्याच्यामध्ये सीआयडीच्या पथकाला 2 मोबाईल फोन मिळालेले आहेत आणि 2 मोबाईल फोनमध्ये जर पाहिलं तर त्यापैकी एका मोबाईल फोनमध्ये ज्यावेळेस संतोष देशमुखला मारहाण होत होती त्यावेळेचे व्हिडिओ चित्रीकरण केलेले ते व्हिडिओ जे 4 व्हिडिओ आहेत असं सांगण्यात येतंय ते सीआयडीच्या पथकाला मिळालेले आहेत. आणि त्याचबरोबर दुसरी महत्वाची बाब म्हणजे दुसऱ्या फोनवरून, तो दुसरा फोन होता त्या दुसऱ्या फोनवरून एका राजकीय मोठ्या नेत्याला तब्बल 16 वेळा कॉल गेल्याची सूत्रांची माहिती असं सांगण्यात येत आहे. खरं ते अत्यंत मोठं प्रकरण आहे आणि त्यामुळे सीआयडीच्या पथकाला मोठं यश मिळाल्याचं पाहायला मिळतं. आणि त्याच अनुषंगाने सीआयडीचं पथक आता वेगानं तपास करते. वाल्मिक कराड कुठे असेल याचा शोध घेताना पाहायला मिळते, कारण या प्रकरणात संशयाची सुई वाल्मिक कराडवरती जातीये. जरी वाल्मिक कराडवरती खंडणीचा गुन्हा दाखल असा झालेला आहे, परंतु त्याच्यावरती अद्यापही हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. आणि त्याच अनुषंगाने जर पाहिलं तर वेगानं सीआयडीचं पथक जे आहे तपास करताना पाहायला मिळतंय. जर पाहिलं तर ही जी गाडी होती, जी ब्लॅक कलरची स्कॉर्पिओ गाडी होती, त्या गाडीवरती जर पाहिलं तर आरोपींसोबत जुळणारे बोटांचे ठसे हे सीआयडीच्या पथकाला मिळालेले आहेत. मोठा पुरावा सीआयडीच्या हाती लागलेला आहे. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर वाल्मिक कराडची जी संपत्ती आहे ती संपत्ती सुद्धा जप्त करण्यासाठी प्रयत्न सीआयडीच्या पथकानं चालवलेले आहेत. जर आपण पाहिलं तर मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी या प्रकरणी जे फरार आरोपी आहेत त्यांचे बँक अकाउंट सील करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्याचबरोबर जे फरार आरोपी आहेत त्यांची संपत्ती जप्त करण्याचे आदेश सुद्धा मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. त्याच अनुषंगाने तपास आता अधिक पद्धतीने पुढे जातोय आणि त्याचबरोबर वाल्मिक कराड आणि इतर जे आरोपी आहेत त्यांच्यासाठी त्यांच्या तपासासाठी जे आहेत केरळ असेल, मध्य प्रदेश असेल, कर्नाटक असेल आणि गोव्यात शोध मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. खरं तर हे प्रकरण अत्यंत गंभीर प्रकरण आहे, कारण ज्या पद्धतीनं जर आपण पाहिलं संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली, याचे निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली होती आणि त्याचे तीव्र असे पडसाद राज्यामध्ये उमटलेले होते. नागरिकांमध्ये संतप्त अशा भावना होत्या आणि त्याचबरोबर वाल्मिक कराड जो आहे तो परदेशात पळून जाऊ नये यासाठी सुद्धा वाल्मिक कराड परदेशात पळून जाण्यासाठीचा सुद्धा कशा पद्धतीने मार्ग बंद करता येतील त्या सुद्धा दृष्टिकोनातून प्रयत्न करण्यात येतो आहे. तर आपण पाहिलं तर दुसरी एक महत्वाची बाब म्हणजे असं सांगण्यात येतं की वाल्मिक कराडकडे पासपोर्ट नाहीये असं सुद्धा सांगण्यात येत आहे आणि त्याच अनुषंगाने लवकरात लवकर वाल्मिक कराडपर्यंत कसं पोहोचता येईल या दृष्टिकोनातून सीआयडीचं पथक हे प्रयत्न करत आहे. आज सीआयडीच्या चौकशीचा चौथा दिवस आहे, कारण अत्यंत वेगानं सीआयडीचं पथक जे आहे ते तपास करत आहे. कारण ज्या पद्धतीनं जनतेचा रोष हा राज्य सरकारच्या बाबतीमध्ये आहे. राज्य सरकारला वारंवार विचारला जात आहे की या प्रकरणामध्ये लवकरात लवकर हत्यारांना फाशी घ्या, कारण आपण पाहिलं तर 20 दिवस या प्रकरणाला जवळपास उलटत आलेले आहेत, तरीही अद्यापही पूर्ण जे आरोपी आहेत त्यांना अटक का झालेली नाही. या प्रकरणामध्ये आमदार सुरेश धस आहेत, ते असं म्हणतायत की या प्रकरणामध्ये जो आका आहे आकापर्यंत पोहोचा अशी मागणी करतायत. संदीप क्षीरसागर आहेत ते पर्यंत म्हणतायत की या प्रकरणामध्ये आकापर्यंत पोहोचा, आम्हाला आमदार असताना आम्हाला एक बॉडीगार्ड देता, परंतु या प्रकरणामध्ये जो आरोपी आहे त्या वाल्मिक कराडला 2 बॉडीगार्ड का, असा सुद्धा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. त्याचबरोबर गेवराईचे जे आमदार आहेत विजयसिंह पंडित यांनी अशी मागणी केली की आमचा बीड जिल्हा हा संत परंपरेचा जिल्हा आहे. आमच्या बीड जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून बीड जिल्हा ओळखला जातो, त्याचबरोबर दुष्काळग्रस्त बीड जिल्हा म्हणून ओळखला जातो, त्याचबरोबर संत परंपरेचा बीड जिल्हा म्हणून ओळखला जातो. त्याचबरोबर जर आपण पाहिलं की क्रांतिसिंह नाना पाटील यांनी प्रति सरकारची स्थापना केली त्यांचा बीड जिल्हा म्हणून ओळखला जातो. त्याचबरोबर गोपीनाथ मुंडे यांचा बीड जिल्हा म्हणून ओळखला जातो. त्या बीड जिल्ह्याची ओळख का पुसली चालली आहे? बीड जिल्ह्याची ओळख ही गुन्हेगारीचा जिल्हा म्हणून होते, ती गुन्हेगारीचा जिल्हा म्हणून बीड जिल्ह्याची ओळख होऊ देऊ नका अशी मागणी आहे विजयसिंह पंडित यांनी केल्याचंही पाहायला मिळालेलं आहे. आणि खरं तर या प्रकरणामध्ये अत्यंत वेगानं राज्य सरकार पावलं उचलताना दिसत आहे. या प्रकरणामध्ये जर आपण पाहिलं तर सीआयडीचा पथक सुद्धा अत्यंत वेगानं तपास करते आणि एक महत्वाची शक्यता वर्तवण्यात येते की 24 तासामध्ये वाल्मिक कराड हे आत्मसमर्पण करण्याची शक्यता वर्तवण्यात येते. परंतु वाल्मिक कराड खरंच आत्मसमर्पण करणार का हे सुद्धा पाहणं महत्वाचं ठरणार आहे. सीआयडीचा पथक अगदी जोमाने तपास करते. या प्रकरणामध्ये जेही काही अपडेट्स असतील, महत्वाच्या घटना ज्याही काही घडतील की आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणारच आहोत. त्यासाठीच पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.